नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल मित्रांनो, IPL चालू आहे. मित्रांनो, IPLची 44वी मॅच ही लखनौ वर्सेस राजस्थान यांच्यात होणार आहे. तर मित्रांनो, या मॅचसाठी आज आपण या व्हिडिओमध्ये दोन्ही टीमांची प्लेइंग 11, त्याचबरोबर मित्रांनो काही मॅच डिटेल्स, त्याचबरोबर काही प्रेडिक्शन पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला आता पहिल्यांदा मॅच डिटेल्स पाहू. तर मित्रांनो, आपण जर यांची हेड टू हेड मॅचेस बघितलं तर मित्रांनो, या दोन्ही टीमांनी आतापर्यंत 4 मॅचेस खेळले आहेत व मित्रांनो त्यातील एक लखनौ तर मित्रांनो 3 ह्या राजस्थानने जिंकल्या आहेत. तर मित्रांनो, त्याचबरोबर ही मॅच नंबर 44वी मॅच आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर या मॅचचा टाईम बघितला तर मित्रांनो 7:30 वाजता ही मॅच सुरू होणार आहे. त्याचबरोबर एकाना स्टेडियम म्हणजेच लखनौच्या होम ग्राउंडवर ही मॅच खेळली जाणार आहे. मित्रांनो, पॉईंट टेबलमध्ये राजस्थान ही नंबर 1ला आहे. त्याचबरोबर राजस्थानचे पॉईंट हे 14 आहे. त्याचबरोबर लखनौ ही नंबर 4ला आहे व लखनौचे पॉईंट हे 10 आहेत. तर मित्रांनो, चला आता आपण दोन्ही टीमांची प्लेइंग 11 पाहू. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा लखनौची प्लेइंग 11 पाहू. लखनौकडून ओपनिंग येणार क्विंटन डिकॉक, त्याचबरोबर के राहुल. मित्रांनो, दोघेही जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहेत. के राहुलचा फॉर्म चांगला आहे. त्याचबरोबर मित्रांनो 3 नंबर येणार मार्कस स्टॉयनिस. मार्कस स्टॉयनिसने मागच्या मॅचमध्ये चेन्नई विरुद्ध मॅच जिंकून दिली व जबरदस्त असा परफॉर्मन्स मार्कस स्टॉयनिस करत आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर येणार निकोलस पुरन, 5 नंबर दीपक हुड्डा, 6 नंबर येणार आयुष बडोनी, 7 नंबर कुणाल पांड्या, त्याचबरोबर 8 नंबर मॅट हेनरी, 9 नंबर रवी बिश्नोई, त्याचबरोबर 10 नंबर येणार मोहसिन खान व मित्रांनो 11 नंबर येणार यश ठाकूर. तर मित्रांनो, ही होती लखनौची या मॅचसाठी प्लेइंग 11. तर चला आता आपण राजस्थानची या मॅचसाठी प्लेइंग 11 पाहू. तर आपण जर राजस्थानची या मॅचसाठी प्लेइंग 11 पाहिली तर ओपनिंगला येणार यशस्वी जयस्वाल, त्याचबरोबर जॉस बटलर, 3 नंबर येणार संजू सॅमसन. या तिघांचाही परफॉर्मन्स खूप जबरदस्त आहे. त्याचबरोबर 4 नंबर येणार रियान पराग. रियान परागचाही परफॉर्मन्स खूप जबरदस्त आहे व फॉर्मही जबरदस्त आहे. त्यानंतर मित्रांनो 5 नंबर येणार रोमन पॉवेल, त्यानंतर येणार शिमरन हेटमायर, त्यानंतर ध्रुव जुरेल मित्रांनो, त्यानंतर येणार रविचंद्र अश्विन, त्यानंतर ट्रेंट बोल्ट, संदीप शर्मा व युजी चहल. तर मित्रांनो, ही होती राजस्थानची या मॅचसाठी प्लेइंग 11. तर मित्रांनो, आता आपण काही प्रेडिक्शन करू. तर मित्रांनो, माझी प्रेडिक्शन ही आहे की या मॅचमध्ये राजस्थान ही मॅच जिंकेल. हो मित्रांनो, राजस्थान रॉयल्स ही मॅच जिंकेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ही मॅच कोण जिंकेल, आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशीच क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.